नमस्कार मित्रांनो, Divvya Sanskruti या चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, हिंदू धार्मिक धर्मग्रंथांमध्ये तसेच पुराणांमध्ये अनेक प्रकारच्या स्तोत्रांचा उल्लेख करण्यात आला आहे. प्रत्येक स्तोत्राचे विशेष महत्त्व सांगून त्यांचे उच्चारण करण्यास सांगितले आहे. स्तोत्र हे देवी देवतांना प्रसन्न करण्यासाठी उच्चारण्यात येत असून फार पूर्वीपासून ही प्रथा हिंदू धर्मात चालत आली आहे. स्तोत्र ही विविध प्रकारची असून प्रत्येक स्तोत्र विशेष कार्यासाठी उच्चारले जाते. ज्याप्रमाणे ज्योतिषशास्त्रांमध्ये मंत्र उच्चारण करण्यास जास्त प्राधान्य दिले जाते, त्याचप्रमाणे ग्रंथांमध्ये स्तोत्राचे उच्चारण करण्यास जास्त महत्त्व दिले आहे. स्तोत्रांमध्ये ईश्वराची विविध स्वरूपात स्तुती केली जाते. ईश्वराला प्रसन्न करण्यासाठीचा सरळ सोपा मार्ग म्हणजे स्तोत्राचे पठण असे सांगितले आहे. म्हणूनच मित्रांनो, आज आपण मानवी जीवनाशी संबंधित असलेल्या घोरकष्टोद्धरण स्तोत्राचे महत्त्व, फायदे, हे स्तोत्र कधी म्हणावे, किती वेळा म्हणावे याविषयीची माहिती आणि या स्तोत्राचा अर्थ आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. मित्रांनो, घोरकष्टोद्धरण स्तोत्र दत्त संप्रदायातील अतिप्रसिद्ध स्तोत्र असून दत्त सांप्रदायिक नेहमीच या स्तोत्राचे पठण करीत असतात. या स्तोत्राच्या माध्यमातून भाविक श्री दत्तांना विनंती करतात की हे प्रभू, मला जीवन मरणाच्या जाचातून मुक्त कर. मानवी जीवन हे जन्म मरणाच्या बंधनात गुंतले असून त्यातून माझी सुटका कर. प्रत्येक मानवाला त्याच्या जीवनात जीवन जगताना येत असलेल्या चांगल्या वाईट अनुभवांपासून बोध घेत तो ईश्वराकडे हात जोडून प्रार्थना करतो की परमेश्वरा, हे जीवन नश्वर आहे, मला यातून मुक्त कर. अशा प्रकारची विनवणी भक्त श्री दत्त यांना या स्तोत्राच्या माध्यमातून करीत आहेत. घोरकष्टोद्धरण स्तोत्र हे अत्यंत प्रभावी आणि शीघ्र फलदायी असे स्तोत्र आहे. घोरकष्टोद्धरण स्तोत्र या नावामध्येच या स्तोत्राचे फलित आहे. घोर अधिक कष्ट अधिक उद्धार अशी याची फोड केल्यास असे लक्षात येते की मनुष्य जन्म हाच मुळी पाप आणि पुण्य यांच्या संमिश्रणातून साकार होतो. अशा मनुष्य जन्माला आल्यानंतर या जन्म आणि मृत्यू या चक्रात अखंडपणे फिरताना होणाऱ्या घोर कष्टाची जाणीव झाल्यामुळे आणि यातून सुटण्याची जीवाची असहाय्यता लक्षात आल्यामुळे होणारी जीवाची तडफड पाहून अतिशय करुणा आल्यामुळे स्वतः परमपूज्य श्री सद्गुरू भगवान श्री श्रीपादवल्लभ स्वरूप श्री वासुदेवानंद सरस्वती श्री टेंबेस्वामी यांनी या स्तोत्राची रचना केली आहे. मित्रांनो, वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज यांनी रचलेले घोरकष्टोद्धरण स्तोत्र संकट निवारण होण्यासाठी तसेच गुरुग्रह पीडा दूर होण्यासाठी प्रभावी दत्तस्तोत्र आहे. श्री वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांचा 21वा चातुर्मास शके 1833 कुरुगडी येथे संपन्न झाला. कोल्हापूरचे शेषो कारदगेकर दर्शनासाठी सहकुटुंब आले होते. त्यांना संतती होत नव्हती व कर्जही बरेच झाले होते. त्यांची श्री स्वामी महाराजांवर एकांतिक श्रद्धा होती. आपली दुःखे आपल्या देवाजवळ सांगावयाची नाही तर दुसऱ्या कोणाजवळ सांगावयाची असा विचार करून त्यांनी या दोन्ही गोष्टी श्री स्वामी महाराजांच्या कानावर घातल्या. स्वामी महाराजांनी श्री शेषो कारदगेकर यांच्या मंडईंच्या ओटीत प्रसादाचा नारळ घातला व संतती होईल व कर्ज फिटेल असा आशीर्वाद दिला. त्याप्रमाणे पुढे त्यांना एक मुलगा व एक मुलगी अशी दोन अपत्ये झाली व कर्जही फिटले. शेषो कारदगेकर यांच्या प्रार्थनेप्रमाणे महाराजांनी त्यांना व्यंकटरमणचे पद करून दिले होते. या प्रकारे आपल्या सर्व अडचणी दूर करून घेतल्यावर आपल्याप्रमाणेच सर्व लोकांचे कष्ट दूर व्हावेत, सर्व लोक सुखी राहावेत आणि सर्वांना अखंड मंगलाची प्राप्ती व्हावी म्हणून एक दिवस श्री शेषो कारदगेकर यांनी श्री स्वामी महाराजांना अशी प्रार्थना केली की माझ्याप्रमाणेच सर्व लोकांचे कष्ट निवारण व्हावेत म्हणून श्रीपाद श्री वल्लभांचा धावा करता येईल असे एखादे स्तोत्र सर्वांसाठी करून द्यावे. शेषो कारदगेकर यांच्या इच्छेप्रमाणे श्री स्वामी महाराजांनी घोर संकट निवारणपूर्वक श्री दत्त प्रतिकारक स्तोत्र रचून त्यांना दिले. श्री क्षेत्र नरसोबाच्या वाडीस हे स्तोत्र रोज म्हटले जाते. या स्तोत्राचा अनुभव अनेक लोकांना आला आहे व येत आहे. काही जण तर याचा 108 वेळा पाठ रोज करणारे आहेत व त्यांचे एहलौकिक व पारलौकिक कल्याण झाले आहे. खरोखर श्री शेषो कारदगेकरांचे आपणा सर्वांवर उपकार आहेत की त्यांच्यामुळे हे दिव्य स्तोत्र आपल्याला प्राप्त झाले आहे. या दृष्टीने पाहू गेल्यास या स्तोत्राचे फलित अगोदर आपण पाहूयात. श्री गुरुमुखातून मिळालेल्या या स्तोत्राच्या पठणाने सद्धर्माविषयी प्रेम, सुमती, सद्बुद्धी, भक्ती, सत्संगती याची प्राप्ती होते. त्यामुळे याच देहात भुक्ती म्हणजेच सर्व ऐहिक आणि पारलौकिक कामनांची पूर्तता झाल्यामुळे अंतिमतः मुक्ती या चतुर्थ पुरुषार्थाचा लाभ होतो. म्हणजेच धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चार पुरुषार्थाची पूर्तता होऊन भाव, आसक्तीचं अखिल आनंदमूर्तीरूपी श्री दत्तात्रेय आनंद स्वरूपाची म्हणजेच भक्ती या पंचम पुरुषार्थाची निश्चितपणे प्राप्ती होते. अशा प्रकारे या 5 श्लोकाचे नित्य पठण करणाऱ्या कर्त्याचे सर्वार्थाने मंगल होते. असा अनन्य भक्त प्रभू श्री दत्तात्रेयांना अतिप्रिय होतो. आता थोडक्यात या स्तोत्राचा अर्थ पाहू. हे श्रीपाद श्री वल्लभा देवाधिदेवा, मी आपणास शरण आलो आहे. हा माझा भाव ग्राह्य मानून किंवा लक्षात घेऊन आपण माझे सर्व क्लेश दूर करावेत आणि माझा या घोर संकटातून कृपया उद्धार करावा. आपणास माझा नमस्कार असो. हे प्रभो विश्वमूर्ते, माझे माता पिता बांधव त्राता आपणच आहात. आपणच सर्वांचे योगक्षेम पाहता. माझे सर्वस्व आपणच आहात. म्हणून आपण कृपावंत होऊन या संसाररूपी भवसागररूपी घोर संकटातून माझा उद्धार करावा. हे प्रभो, आपणास माझा नमस्कार असो. आपण आध्यात्मिक, आदिभौतिक आणि आदिदैविक अशा पापयुक्त त्रिविध तापातून माझी सुटका करावी. माझ्या शारीरिक मानसिक व्याधी, माझे दैन्य, भीती इत्यादी क्लेश दूर करावे आणि या घोर कलिकाळापासून, या घोर संकटातून माझा उद्धार करावा. हे श्री दत्तात्रेया, आपणास माझा नमस्कार असो. हे श्री अत्रिनंदना, आपणाशिवाय मला अन्य कोणी समर्थ त्राता नाही. आपणासम दानशूर दाताही नाही. आपणासम भरणपोषण करणारा भर्ताही नाही. हे आपण लक्षात घेऊन हे शरणागताची कोणत्याही प्रकारे उपेक्षा न करणाऱ्या देवाधिदेवा, आपण माझा या घोर संकटातून माझ्यावर पूर्ण अनुग्रह करून उद्धार करावा. आपणास माझा नमस्कार असो. धर्मे प्रीतिम सन्मती सर्व प्रकारच्या कष्टातून हे प्रभो तू मला सोडव. त्या सगळ्यातून का सोडव? तर मला धर्माबद्दल प्रीती, सन्मती, विवेकपूर्ण चांगली बुद्धी उत्पन्न होण्यास मदत होईल आणि तुझ्याबद्दलचा भाव प्राप्त होईल. म्हणून मला वर दिलेल्या सर्व आपत्तीतून सोडव. पहिल्या 4 श्लोकांमध्ये व्यावहारिक गोष्टी आहेत, पण खरे इंगित म्हणजे व्यावहारिक कष्टातून सुटका झाल्याशिवाय सर्वसामान्य माणूस परमार्थात नीट लक्ष घालू शकणार नाही. मित्रांनो, आम्ही अपेक्षा करतो की आम्ही सांगितलेल्या माहितीचा तुम्हाला सर्वतोपरी लाभ होईल. माहिती आवडली असल्यास ही माहिती तुम्ही मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही Divvya Sanskruti या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.